खाता येते पण भाजून त्याच्यासोबत मिक्स करून. हाय, हॅलो, नमस्कार. मी नीता आणि पुन्हा एकदा माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार, तर सगळ्यात आधी माझ्या सगळ्या यूट्यूब फॅमिलीला आजच्या गुरुवारच्या खूप खूप मनापासून शुभेच्छा आणि त्यासाठीच मी अशी तयार झालेली आहे. अ, पूजेच्या वेळी साडी नेसणं किंवा मग खूप सारी तयारी करणं असं मी करत नाही, पण सिंपल अशी रेडी झाली आहे. छान एक पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि स्पेशली पूजेसाठी तयार व्हायचं म्हटलं किंवा मग काहीतरी प्रोग्राम असेल तर छान वाटतं थोडंसं अगदी तयार व्हायला. बघा किती वेगळं दिसतंय रोजच्यापेक्षा, आपल्याला स्वतःला असं वेगळं वाटतंय. तर छान मॅचिंग असे इयरिंग घातलेत, लाईट लिपस्टिक लावलंय आणि फक्त ड्रेस वेअर केलाय असा सिंपल, ज्यामध्ये मला कामही सुचेल आणि मला एक फ्रेश पॉझिटिव्हही वाटेल. तर खूप सारी कामं करायची आहे आणि आज झालं असं की रियांश गेल्यानंतर मला इतकं थकल्यासारखं वाटत होतं, असं वाटत होतं झोपच आली नाही आहे. रियांश साडेसातला जातो, अ, असं खूप कमी होतं, कधी कधी होतं, होत नाही असं नाही. अ, तर साडेसात पावणे आठ वाजता मी परत झोपले आणि जवळपास साडेआठला उठले, कारण म्हटलं की आत्ताच असं कामाला लागल्यापेक्षा, म्हणजे एक निगेटिव्ह एनर्जी किंवा मग असं थकलेलं कामाला लागल्यापेक्षा आपण अर्धा तास अजून झोपून घेऊया, म्हणजे फ्रेशही वाटेल आणि डोक्यात राहणार नाही की माझी झोप नाही झाली आहे, मला झोपायचं होतं तरी मी झोपली नाही. म्हणून बिंदास सगळी कामं आता एकामागे एक करायचीच आहे, म्हणून उगाच सकाळी सकाळी सगळं झालं पाहिजे असं मी आज अजिबात केलं नाही. जरा खूप बोलले सुरुवातीलाच, खूप कामं करायची आहे. सगळ्यात आधी खाली जाऊन पाच डहाळ्या वेगवेगळ्या झाडांच्या आज लागतात, तर त्या घेऊन येते, म्हणजे मग खाली जायचं कामच नाही आणि सगळं मग घरातलं जे काही आज करणार ते सगळं तुमच्याशी शेअर होईलच. तर चला मग व्हिडिओला सुरुवात करूया. सगळ्यात आधी उंबरठा पुसून घेतला, छोटीशी रांगोळी काढली आणि आता उंबरठ्याची पूजा करते आहे. हळदीचं लेपन मी आज केलं नाही, तशी गुरुवारी मी हळदीचं लेपन करत असते, पण एखाद्या वेळी तसंही छान वाटतं नुसतं रांगोळी काढून जर उंबरठ्याची पूजा केली तर. तर छान आता आरती करते, हळदी कुंकू चढवलंय आणि फुलंही वाहून, फूल मी आता मध्ये ठेवलंय पण लगेच थोड्या वेळात मी ते साईडला करून घेईल, कारण तिथे पाय पडायची भीती असते. त्यानंतर लगेचच पूजेला सुरुवात केली. तर पूजेला सुरुवात करताना सगळ्यात आधी दिवा लावून घ्यायचा आणि त्यानंतरच पूजेला सुरुवात करायची. आता फर्स्ट टाईम मी इथे अशी मार्गशीर्ष महिन्याच्या लक्ष्मी मातेची पूजा करणार आहे आणि यावेळी मी वस्त्र आणि मुकुट सगळं नवीन आणलेलं आणि मुकुट मी अगदी सिंपल आणलं होतं, थोडंसं त्याला मी डेकोरेट केलं. पुढच्या गुरुवारी मे बी तुम्हाला वेगळं मुकुट किंवा मग यालाच काहीतरी वेगळं डेकोरेट केलेलं दिसू शकते.
तर ही सगळी सेटिंग करून मी बघत होते. जास्त मोठी असलेली पूजा इथे मावतच नाही. चौरंग ठेवला तर खूप कमी जागा राहत होती आणि तसंही कलश आणि नारळ खूप मोठं होत होतं आणि जे वस्त्र आणलं आहे मी ते छोटं पडत होतं, म्हणून कलश असाच ठेवणार आहे. त्याआधी जे लाल कपडा वस्त्र टाकलेलं आहे त्यावर तांदूळ टाकून घेतले आणि छोटीशी डिझाईन बनवून घेतली, त्यावर हळदी कुंकू वाहिलं. त्यानंतर तांब्यामध्ये एक नाणं, सुपारी, दुर्वा असेल तर दुर्वा, हळद कुंकू लावून घेतलं आणि तांब्याच्या आतमध्ये पण हळद कुंकू मी थोडंसं टाकलं आणि या खालून आणलेल्या पाच डहाळ्या वेगवेगळ्या झाडांच्या, ज्या झाडांना फुलं येतात त्या झाडांच्या डहाळ्या मी प्रिफर करते, तर त्या आणल्या आणि असं मी माझं देवीचं मुकुट लावून वस्त्र लावून छान सजवलं आहे. त्यानंतर जे काही थोडेफार दागिने आहेत तेही चढवले. मला वाटतं की पुढच्या वेळी चौरंगावरच ठेवायला पाहिजे, कारण मुकुट जरा खाली आलं होतं आणि वस्त्र एकदम छोटं दिसत होतं. त्यानंतर बाकीची पूजेची तयारी मांडून घेते, म्हणजे ओटीचं सामान, विड्याचं सामान आणि जी अन्नपूर्णा माता आहे तिचीही मी पूजा करून घेते. खूप आधीपासून मी मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार करते आणि लहान होते तेव्हा या पाच डहाळ्या आणून देणं, त्यानंतर आईने केलेली पूजा बघणं, हे सगळं बघून बघूनच आपण शिकतो. त्यावेळी एवढे मुकुट आणि वस्त्र असं काही नव्हतं, नुसतं नारळ, त्यावर पाच डहाळ्या आणि त्याची पूजा केली जायची जेव्हा आई करायची तेव्हा. तर असं जेवढं सुंदर सजवता येईल आता तेवढं आपण सजवण्याचा प्रयत्न करतो. छान दिसतं, मस्त वाटतं अगदी. आणि आजकाल इतके सुंदर सुंदर मुकुट मार्केटमध्ये मिळायला लागलेत, इतके ऑप्शन्स आहेत. त्यावेळी असं काही नव्हतंही, म्हणून काही ऑप्शन्स नव्हते. तर ही आहेत पावलं, इतकी सुंदर पावलं आहेत ही, मला खूप आवडतात आणि नेहमी मी ही लक्ष्मीपूजनच्या वेळी काढत असते. यावेळी माझं लक्ष नव्हतं, तर म्हटलं चला आता लक्ष्मीपूजन केल्यासारखंच आहे, महालक्ष्मी मातेचीच पूजा आहे, तर त्या पावलांचीही पूजा झाली. बाकीचं असं छोटंसं माझं पूजेचं सगळं मी सामान तिथे ठेवलं आहे. त्यानंतर फळं ठेवून ओटीचं सामान ठेवलं आहे, रांगोळी काढली आहे अगदी छोटीशी आणि अशी माझी पूजा झाली आहे. तर पूजा आज मी इथेच मांडली, खाली मांडली नाही, खाली तशी व्यवस्थित जागाही नाही आहे आणि हे जे स्लायडर आहे म्हणजे जे ओपन होतं त्यावर व्यवस्थित पूजा बसून जाते. फार काही मोठी पूजा अशी नसते, आपण जशी करू शकतो, जेवढं आपल्याला डेकोरेट करायचं तेवढं आपण करू शकतो. तर मी थोडक्यात इथे जेवढं मावेल तेवढं केलं आहे आणि ड्रॉवर ओपन होत नाही, कारण हे बघा म्हणून ड्रॉवरमधलं सामानही पहिलेच काढून ठेवावं लागतं. हे स्लायडर ओपन केल्यानंतर ड्रॉवरमधलं सामान काढता येत नाही, म्हणून इथे सगळा पसारा झाला आहे. कारण एक्स्ट्राचंही सामान मी काढून ठेवलं, जर मला लागलं तर ते परत काढता आलं नसतं म्हणून. तर अशी आहे आजची माझी मांडणी आणि पहिल्या गुरुवारची पूजा. मी जेव्हाही गुरुवारची पूजा करते तेव्हा इतकं मनापासून करते, म्हणजे सगळ्याच जणी करत असतील, आपल्याला वाटतं की जे आपण केलं ते इतकं सुंदर दिसलं पाहिजे आणि छान एक पॉझिटिव्ह एनर्जी येते. जेव्हा आपलं देवघर असं छान प्रसन्न पॉझिटिव्ह वाटलं ना की ऑटोमॅटिक सगळं घर पॉझिटिव्ह आणि एकदम फ्रेश वाटतं. आणि महालक्ष्मी मातेचं रूप बघा इतकं सुंदर दिसतंय, म्हणूनच मला लाल कलरचं मुकुट पाहिजे होतं आणि हिरव्या कलरचं वस्त्र आणलं. खूप सुंदर, म्हणजे दोन्हीही आवडीचे कलर आहेत माझे आणि पहिल्या दिवशी मला हेच कलर पाहिजे होते, तर त्यानुसार माझी आजची पूजा झाली आहे. आणि हे महालक्ष्मींचे पावलं जे मी दिवाळीला नेहमी ठेवत असते, पण यावर्षी मी विसरले म्हणून मी ते यावेळी काढले आणि त्याचीही पूजा झाली. आणि नैवेद्यामध्ये मी गूळ खोबऱ्याचा आज नैवेद्य दाखवला आहे. प्रत्येक गुरुवारी काहीतरी वेगळा, बरेच जण दूध गूळ किंवा मग दूध साखर दाखवतात. तर पूजा करून झाली आहे आणि पोथीही वाचून झाली आहे माझी. तर आता राहिली आहे फक्त आरती आणि आरती करून घेते आणि स्वयंपाक माझा पूर्ण राहिला आहे. कारण हे वाटतं असं, पण सगळं सजवता सजवता सगळं करता करताना खूप उशीर होऊन जातो. पण ठीक आहे, छान झाली पूजा, मला खूप आवडली. महालक्ष्मी मातेचं रूप मला खूप आवडलं आणि मला खरंच खूप मजा आणि खूप छान वाटतं जेव्हा मी हे सगळं करत असते. तर मस्त अगदी सुंदर दिसतंय. तुम्हाला माझी पूजा आणि महालक्ष्मी माता कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. तर आता आरती करून घेते आणि मग बाकीच्या कामाला लागते. हिरव्या कलरचं वस्त्र आणलं होतं आणि त्यासोबतच मी हिरव्या कलरची चुनरीही आणली होती. नेहमी आपण लाल चढवतो आणि त्या मावशींकडे लाल कलरच्या होत्या, पण त्या खूप मोठ्या होत्या आणि म्हणाल्या की यावर्षी हिरव्या कलरची घेऊन जा. मग म्हटलं चला यावर्षी आपण हिरव्या कलरचं वस्त्र आणि हिरव्या कलरची चुनरी घेऊ आणि तीच मी ठेवायची विसरली. मग पूजा झाल्यानंतर अशी चुनरी चढवली आणि त्यानंतर अजून महालक्ष्मी मातेचं रूप खूप खुलून आलं. सगळं झाल्यानंतर महालक्ष्मीसाठी मी काही ज्वेलरी काढली होती आणि तशीच बेडवर पडून होती. कपडेही जे सुकले आहेत ते तसेच गादीवर पडून आहेत आणि जी ज्वेलरी राहिली होती म्हणजे जो सेट काढला होता मी तो बरेच दिवसापासून मीही घातला नव्हता, म्हणून सहज गळ्यात टाकून बघितला. जुने आहेत पण ते अजूनही छान आणि मस्त दिसतात. तर आता मी वेगळे सेट सेट वेगळे काढून ठेवते. त्यानंतर माझे नेकलेसेस, चोकर, लाँग सेट जे काही आहे ते वेगळे काढून ठेवते, कारण मला तुमच्याशी याचा एक स्पेशल व्हिडिओ शेअर करायचा आहे. आणि खूप दिवसापूर्वी म्हणजे जवळपास एक वर्षापेक्षाही जास्त झालं असेल, मी माझ्या मंगळसूत्र कलेक्शनचा व्हिडिओ तुमच्याशी शेअर केला होता. तो हिंदीमध्ये आहे आणि अजूनही तुम्ही तो बघता, बऱ्याच जणांनी बघितला असेल. पण जर अजून एक व्हिडिओ तुम्हाला पाहिजे असेल माझं मंगळसूत्र कलेक्शन, तर मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की त्याचंही कलेक्शन तुमच्याशी शेअर करेल.
तू किती वाजता
तर गाडी टाकली आज सर्व्हिसिंगला, म्हणून आम्ही ट्युशनसाठी पायी, मी येईल बरोबर वेळेवर.
मम्मा, तू किती वाजता निघशील? पक्का?
तर सर्व्हिसिंगला टाकल्यामुळे खूप दिवसानंतर पायी यावं लागलं. कधी कधी अश्विन ऑफिसला जातात तेव्हा गाडी घरी नसते आणि मग मला कंटाळा येतो, तर मी कधी कधी सोडतही नाही त्याला ट्युशनला, कारण आता चार वाजता पायी यायचा कंटाळा येतो. सहा वाजता एक वेळ संध्याकाळची वेळ असते, तर संध्याकाळचा वॉक होऊन जातो. मग आता आलेच आहे तर जाता जाता थोड्याशा भाज्या घेऊन जाते, कारण गाजर, काकडी हे सगळं संपलेलं आणि थोडी एक दोन भाजी घेऊन जाते.
सिक्स वाजले, मोठा काटा एक वर गेला तर चालेल, पण दोन वर गेला तर नाही चालेल.
हां ठीक आहे, तू फक्त अभ्यास कर, आता एक्झाम चालू आहे. ठीक आहे, चलो जाएगा अभी, चल बाय बाय.
ये. हा, बाय.
स्वयंपाक करून जेवण झाले आणि त्यानंतर किती दिवसापासून मी मखाणे आणून ठेवलेत आणि ते भाजूनच ठेवले नव्हते. तर मखाणे नेहमी मी असं वरून थोडंसं तूप घालते आणि त्यावर थोडंसं सेंधा मीठ आणि असे भाजून घेते. पहिले जर तूप घातलं कढईत आणि त्यानंतर जर मखाणे टाकले तर पहिले सुरुवातीचे मखाणे टाकतानाच पूर्ण तूप सोक करून घेतात. त्यामुळे आधी कढईत मखाणे टाकायचे आणि त्यावरून तूप टाकायचं आणि त्यावरून साधं मीठ न टाकता सेंधा नमक टाकायचं. ते सगळ्या याला लागतं, कारण जे आपलं साधं नमक आपण वापरलं तर ते सगळ्या याला लागत नाही म्हणून. तर दुसऱ्या साईडने मी रवाही भाजून ठेवते आहे. रवा मी नेहमी भाजूनच ठेवते, कारण घाईच्या वेळी खूप उपयोगात पडतो. सकाळी रियांशची स्कूल असते त्यावेळी हलवा उपमा बनवताना उपयोगात पडतो. त्यानंतर संध्याकाळी रियांशला जर हलवा खायचा असला तर लगेचच दोन मिनिटात हलवा बनतो. आणि तिसऱ्या कढईत मी घेतले आहेत जवस, त्यात लिंबू टाकलं आणि थोडंसं मीठ टाकून ते सोक करत ठेवणार अरे भाजल्यावर चांगलं लागेल ना ते, असं कसं कच्चं खाशील, दाताला चिटकल एवढं मोठं.
आहे.
हां एवढंच खातात ना मीठ आणि छी, चांगलं लागलं.
खाऊन बघ.
नको मला नाही खायचं,
खरंच खरंच.
भाजल्यावर चांगलं लागतं. हा हे घे,
ए, ते दे ना मनुका, मनुका दे, मनुका.
हे घे. मनुका नाही आहे हे,
स्वीट कॉर्न प्लेटमध्ये प्लेट.
स्वीट कॉर्न नाही म्हणत त्याला.
त्याला ना
अजून
बस हे घे हे घे हे घे हे करायचंय. कोयल कोकिल पीक. तीळ आणि जवस भाजून झाली आहे, दोन्ही सेम प्रमाणात घेतलं होतं. आणि तीळ तशी कच्ची खाता येते, पण भाजून याच्यासोबत मिक्स करून खाल्ली तर ती अजून चांगली लागते. आणि सगळं एकत्र जर मिक्स करून खाल्लं तर सगळ्या गोष्टी एकदम जातात. तर आता थोडी सोप टाकून भाजून घेते आणि त्यानंतर अगदी थोडासा ओवा टाकेल त्यात आणि सगळं मिक्स करून मग एका कंटेनरमध्ये ठेवून देईल. म्हणजे नुसतं सोप खाल्ल्यापेक्षा किंवा मग फक्त जवस खाल्ल्यापेक्षा सगळं मिक्स केलं जातं आणि ते सगळं मग आपल्या खाण्यात येतं. नाहीतर मग एखादीच कोणती तरी गोष्ट खाल्ल्या जाते आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी मिस होऊन जातात. कारण जवसमध्ये जे गुणधर्म आहेत ते तिळात नाही आहेत, तिळामध्ये जे आहेत ते सोपमध्ये नाही आहे. म्हणून सगळं मिक्स करून आता छान असं, आणि हे बरेच दिवस राहतंही जर पॅक बंद ड डब्यात हे व्यवस्थित ठेवलं तर बरेच दिवसपर्यंत राहतं. आणि सकाळ संध्याकाळ एक एक चमचा खाल्ला तर <laughs> ओवा मी जास्त टाकणार नाही आहे, कारण तसा ओवा खाल्ला जातो. मी ओवा जास्त खाते, जास्त म्हणजे सोप खाल्ल्यापेक्षा ओवा जास्त खाणं होतं, म्हणून ओवा थोडासा कमीच टाकेल. नंतर मी हे सगळं केलं म्हणजे थोड्या वेळ हे थंड करून ठेवेल आणि त्यानंतर मग पॅक बंद डब्यामध्ये हे भरून ठेवेन. आसमान, आसमान का हम्म, जोर से बताना, ठीक है?
आकाश,
पानी का हम्म, पूछ रही हूँ.
जल, जल लिखा है.
सुबह. रियांशची क्वार्टरली एक्झाम चालू आहे, तर जोपर्यंत मी कामं करत होते तोपर्यंत त्याला थोडं थोडं स्टडी देत होते. म्हणजे जे लर्न करायचं होतं तेवढं त्यांनी केलं आहे आणि आता तेच मी त्याला विचारते आहे. एक्झाम चालू असली की खूप वेळ द्यावा लागतो मुलांसाठी, कारण मुलं एकटे बसत नाही. खूप कमी असं होतं की मुलं एकटं बसून स्वतःचा स्वतः अभ्यास करतात. आपल्याला स्कूलमध्ये असू देत, ट्युशनमध्ये असू देत, कितीही शिकवलं तरी आपल्याला त्यांचा अभ्यास घ्यावाच लागतो. तेव्हाच आपल्याला कळतं की आपल्याला मुल आपल्या मुलाला काय येतं आहे आणि कुठेच काय चुकतं आहे. तर यामध्ये खूप वेळ जातो, म्हणून आता अभ्यास घेते त्याचा. आणि अभ्यास घेता घेता इतका उशीर होऊन जातो की माझी कामं सध्या पेंडिंग राहून जात आहेत आणि त्यामुळे मे बी व्हिडिओज थोडेसे लेट बघायला मिळू शकतात. तर आत्ता मी व्हिडिओला इथेच थांबवते. आजचा व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप मनापासून धन्यवाद. उद्या भेटते एका छानशा नवीन व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.